Omkar, ह्या सगळ्यात महत्वाचं असं की तू कामधंदो सांभाळून रिला करतस, पण आईच्या कष्टाची जाणीव तुका असा आणि ह्योच आईचो आशीर्वाद तुका आयुष्यात कायम पुढे नेतलो आणि असंच तू खूप पुढे जायचा, खूप यश तुका प्राप्त होऊन देत अशी कुडाळेश्वर चरणी प्रार्थना करते. आणि तू तर कोकणचे चेडवा प्रस्तुत कोकण समर फेस्टिवलमध्ये आमच्या विनंतीक मान देऊन इलस, एवढो पावस असान सुद्धा आमका दोन शब्द सांगलस, त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.
आणि हे आहे तुम्हाला Pretty Moon Studio, customize clothing studio आहे. तर बघूया याच्यामधनं काय निघते. सो हे बघा, हे आपल्यासाठी आहे. Thank you Omkar Palav. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, तुम्ही आजचा थंबनेल आणि टायटल तर बघितलातच. तर आज आपण जाणार आहोत कोकण समर फेस्टिवल. आपल्याला तिकडे इन्व्हिटेशन आहे आणि या वर्षीचा तिसरा वर्ष आहे त्यांचा. आणि तिकडे छोटे व्यावसायिक, त्याचप्रमाणे परत आपण युवा कलाकार जे आहेत ना, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी याचं आयोजन केलं जातं. आणि मस्त मस्त खाद्यपदार्थांचे स्टॉल वगैरे असतात, तर तेच आपण आज बघणार आहोत. आणि आपल्याला पाहुणे म्हणून बोलवलं आहे तिकडे. सो कसा होणार आहे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तुम्हाला मस्त फेस्टिवल फिरवून आणतो, तुम्हाला सुद्धा मजा येणार आहे, घरी बसून आनंद घेता येणार आहे फेस्टिवलचा. आणि जाणार आहोत मी, आई आणि त्याच्यानंतर इकडे जय. सो टाईम झाला आहे, 7:45 होत आलेले आहेत. आपल्याला 8ला तिकडे बोलवलेलं आहे करेक्ट. सो वेळ नको काढूया, पटापट निघूया. आईची तयारी जस्ट होतच आली. चला, ही बघा आईसुद्धा रेडी झालेली आहे आज अशा प्रकारे मस्त. चला, आणि दिव्या आणि काय नाही, दिव्या कामावरून जस्ट आत्ता आली, तर ते आता करतील आराम. बाबूला पण उशीर होणार आहे, नाही तर त्यांना मस्त फेस्टिवल बघायला मिळाला असता. हो, जाऊया बघूया. हे बघा, झाला टायमिंग. चल, आणि रिक्षात घेऊन चाललोय कारण टू व्हीलर घरी नाही. चला, आता भेटूया डायरेक्ट कुडाळमध्ये. एक 5-10 मिनटातच आपण फेस्टिवलला येऊन पोहोचलो. आणि पोहोचल्या पोहोचल्या तुम्ही बघताय तर इकडे स्टॉल क्लोज करायला घेतलेत. तर सगळ्यात मोठी गडबड अशी झाली की आम्ही आल्यानंतर पाऊस स्टार्ट झाला आणि त्याच्यामुळे सर्वांनी आपले स्टॉल बंद करायला घेतलेले. तरीसुद्धा जयने थोडा थोडा दाखवायचा प्रयत्न केला आहे. तो इकडे तिकडे फिरत होता मोबाईल घेऊन आणि आम्ही उभे होतो कारण इकडे आयोजक ज्यांनी आम्हाला बोलवलेला त्यांच्यासोबतच आम्ही थांबलेलो. सो बघू शकताय तुम्ही, थोडा थोडाच दिसला, जास्त काय आम्हाला दिसला नाही. तर हीच मोठी गडबड झाली आणि खूप एक्सायटेड होतो येताना की खूप काय बघणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार पण आहे. पण घडला सीन असा.
तुझी रिक्षाची भाडी असतील, तुझे क्रिकेटचे सामने असतील, सगळे छोटे छोटे गोष्टी बघतो.
आणि एकंदरीत तुमच्या घरातलं असलेलं वातावरण खूप छान असतं, खूप बरं वाटतं. तुका आज कसा वाटतं इकडे येऊन समर फेस्टिवल मध्ये?
माका तर एकदम भारीच वाटता आणि जा काय असा सगळ्या तुमच्या सपोर्टमुळे असा. आज आम्ही इकडे उपस्थित असो ता सुद्धा तुमच्या सपोर्टमुळेच. आणि पहिली गोष्ट तर आयोजकांचे आभार मानते की इकडे आमका उपस्थित होऊची एक संधी निर्माण करून दिलात आणि या कोकण समर फेस्टिवलचा आमका एक पार्ट बनवलात, त्याबद्दल सुद्धा मनापासून आभार. त्याचप्रमाणे दादाचे सुद्धा आभार. जेव्हा जेव्हा कुठे भेटतो अतिशय चांगली म्हणजे आमची ओळख पहिली तर पटवून देतात, त्या सगळ्यात महत्त्वाचं काम असा, कारण बरेच जण आमका बघतात, बऱ्याच जणांका माहिती नसता. पण खूप भारी वाटलं इकडे येऊन. थोडंसं पावसामुळे प्रॉब्लेम झालो, पण असू दे, त्याच्यामुळे दादासोबत थोडे गप्पा मारून सुद्धा भेटले, तर खूप भारी वाटतं खरंच. तर परत एकदा तुमचे सगळ्यांचे आभार मानते, कारण तुमचा सपोर्ट नसता तर आज इथपर्यंत पोहोचणार नसते. आणि नक्कीच तुमचा सपोर्ट असंच राहतलो, जेणेकरून आपल्या सिंधुदुर्गाचा, आपल्या महाराष्ट्र राज्याचं नाव पुढेपर्यंत नेवचो प्रयत्न करीन नक्कीच. आणि तुमच्या सपोर्टची अशीच आमका हे होते, आमच्यासोबत तुमचा सपोर्ट कायम राहू दे, बस एवढाच.
ओमकार, एकच विचारूच असा की कामधंदो सगळा सांभाळून ह्या रील करणं ही सोपी गोष्ट नाही. आमका तरी रिकामा वेळा आम्ही रीला करीत बसतो, पण स्वतःचो कामधंदो सांभाळून रील करणं हे खरोखर कौतुकाची गोष्ट असा. तर ता कसं काय मॅनेज करतस?
तर पहिली गोष्ट सांगूचा तर एका मिडल क्लास फॅमिलीतनं बिलॉंग करते आणि त्याच्यामुळेच काहीतरी वेगळा करूचा मनात हे होता, ध्येय पकडले की काहीतरी करायचा आणि इतरांपेक्षा नक्कीच काहीतरी वेगळा करायचा, जेणेकरून आपल्या फॅमिलीक आपल्यावरती प्राऊड फील होईल. आणि आईचे कष्ट तर पहिल्यापासूनच बघितलेलं आहे आमच्यासाठी, तर त्याच्यामुळेच आईसाठी या सगळा चाललेला असा, जेणेकरून आईन आजपर्यंत जा काय आमच्यासाठी केला नसा त्याची छोटीशी काय होईना परतफेड करूचा प्रयत्न करेन. आणि त्याच्यामुळेच कामधंदो करून आणि बाकी तुम्ही सुद्धा नक्कीच कामधंदो करून काहीतरी वेगळा करू शकताय आणि आपले पालक असतात त्यांना तुमच्यावरती नक्कीच प्राऊड फील होण्यासारखं काहीतरी करू शकता.
ओंकार, ह्या सगळ्यात महत्वाचं असं की तू कामधंदो सांभाळून रीला करतस, पण आईच्या कष्टाची जाणीव तुका असा आणि ह्योच आईचो आशीर्वाद तुका आयुष्यात कायम पुढे नेतलो आणि असंच तू खूप पुढे जायचा, खूप यश तुका प्राप्त होऊन दे अशी कुडाळेश्वर चरणी प्रार्थना करते. आणि तू तर कोकणचे चेडवा प्रस्तुत कोकण समर फेस्टिवलमध्ये आमच्या विनंतीक मान देऊन इलस, एवढो पावस असान सुद्धा आमका दोन शब्द सांगलस, त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.
मनापासून आभार मानते कोकण समर फेस्टिवल आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
A few moments later.
मंडळी, परत आम्ही पोहोचलोय घरी, कारण तिकडे खूप पाऊस आला होता. सगळ्या मंडळी तिकडे सगळ्या जे जे स्टॉल होते त्यांनी सगळ्यांनी आपलं आपलं सामान आतमध्ये घेतला.
हे बघा, आईला विचार काय झाला.
पावसान हजेरी लावल्या तर आम्ही जाऊ आणि सगळे स्टॉलच गुंडाळून घेतले आणि कारण कपडे आणि होते ना, बरेच स्टॉल कपड्यांचे, साड्यांचे होते. मग
पाऊसच पडलो जबरदस्त.
आणि ऑर्केस्ट्रा चालू होते तर सगळा सामान होता, मग तो सगळा उचलल्याने लगेच.
दाखवायलाच भेटलं नाही मंडळी, जोरात पाऊस आला.
चालू होतं पण नंतर आता बंद केलं, कारण पावसात काय करतले, स्टॉल बंदच केले मी.
अचानकच पाऊस पडलो आणि या वर्षातलो पहिलोच पाऊस पडलो एकदाचो, कारण गरमीच तशी वाढलेली. आज तर दिवसभर असा होय होता ना की विचारूच ना काय, प्रमाणाच्या बाहेरच. काय जे हे तर हैराण झालेलो एकदम.
हा. तोंड पुसला लागत मंडळी घाम येतो दुपारी आणि लाईट पण गेली 4-5 वेळा.
ठरवलेला काय थंयच काहीतरी खाऊन यायचा, तर सगळा आटापला.
Plan fail.
मोये मोये आमचाच झाला खरा. काय जे
उद्या जाऊ.
मोये मोये हा मंडळी उद्या बघूया जर
आम्ही एकदा सांगलेलो जोक, आम्ही काय घराकडे येणार नाही आज. आज आम्ही थोडे मस्त मजा करतो आणि येतो.
मंडे उद्या जर पॉसिबल झालं तर उद्या पण जायचं.
पॉसिबल झालं तर बघूया म्हणजे उद्याचा फिक्स नाही सांगू शकत, पण कोणी कोणी गिफ्ट दिलेत आपल्याला. तुम्हाला सांगतो, मस्त मस्त स्टॉल होते तिकडे, काय काय दिले तुम्हाला ते पण दाखवतो.
तीन गिफ्ट आहेत मंडळी, तीन गिफ्ट.
आपल्याकडे 3 गिफ्ट आहेत मस्त, कोणी कोणी दिले ते पण सांगतो.
पहिला gift.
स्वस्तिक लेडीज कलेक्शन.
हे बघा. ओके, तर तुमच्या पुढ्यातच आता अनबॉक्सिंग करूया. तर पहिलं काय आहे तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला जर घ्यायचं असेल ना, आतमधून जे काही निघेल तुम्हाला घ्यायचं असेल ना तर तुम्हाला पण घ्यायला मस्त पडेल. सो पहिला सांगतो काय आहे.
आणि हे असं दिव्यासाठी गिफ्ट हा, Swastik collection, Swastik ladies collection यांच्याकडनं.
ॲड्रेस पण तुम्हाला सांगतो कुठे आहे.
कुर्ती, जीन्स, टॉप, या काय पर्स इत्यादी सगळे साया मिळतात.
पर्स
साहित्य.
तर हे बघा तुम्हाला दाखवतो लोकेशन बघा, निर्मिती लक्ष्मीनारायण बिल्डिंग, कुडा पोलीस स्टेशन नजीक, कुडा, सिंधुदुर्ग. तर मंडळी सांगतोय अशासाठी की तिकडे तर मस्त दाखवायला मिळणारच होते स्टॉल, पण कपडे वगैरे होते, पाऊस आला त्याच्यामुळे त्यांनी सगळा क्लोज केला.
आणि मी बघितलेलं एका स्टॉल ते साडी आहे इतके मस्त होते, पण त्यांनी लगेचच गुंडा आले नाही, आमका जावकच मिळाक नाही.
आणि म्हणजे मातीची भांडी, बॉटल, माती सगळं खूप होतं.
उद्या जावा,
उद्या बघूया जाऊया.
उद्या तुम्ही ब्लॉग बघताय ना, उद्याचा शेवटचा दिवस आहे तुम्ही ज्या दिवशी बघताय.
तर हे असं दिव्यासाठीचं गिफ्ट,
दिव्यासाठी तर दिव्याला देऊया आणि दिव्याचे रिॲक्शन बघूया नंतर.
दिव्याचं टॉप आहे.
आणि हे आहे तुम्हाला pretty moon studio, customise clothing studio आहे. तर बघूया याच्यामधनं काय निघतंय. ओके, सो हे बघा, हे आपल्यासाठी आहे. Thank you Omkar Palav. Okay, अशा प्रकारे आहे. आईला मस्त वाचायला देऊया आणि बघू शकताय.
चष्मा लावू तर या मला दिसतंय.
हे बघा, टी शर्ट आहे, मेड इन कोकण.
जय ह्या जय तू वाच जरा, माका काय दिसणार नाही.
ओके, पौर्णिमा सावंत यांच्याकडून आहे, तर त्यांच्या मनापासून आभार.
चष्मा लाव.
कस्टमाइज मंडई करून देणार ना ना?
सो आपण बाबूला घालून बघायला सांगूया कसं दिसतंय.
बाबूला येऊन मला अजून एक गिफ्ट.
आणि ह्या आपल्यासाठी, माझ्यासाठी आहे. वस्त्र बाय ऋतुजा यांच्याकडनं आपल्या डिझाईन फॅशनेबल ब्लाऊज पीस हा. तर
लोकेशन सांगून टाकाई.
हे बघा, हे लोकेशन आहे नेरूर जकात नाका, कुडाळ, सिंधुदुर्ग.
हा, सिंधुदुर्ग.
हे बघा.
मोबाईल नंबर पण.
वस्त्र बाय ऋतुजा यांच्याकडून.
हे बघ. त्यांनी स्वतः तयार केलेले आहेत.
ब्लाऊज पीस आहेत, बघू शकताय.
हां. असं.
तुम्हाला जर घ्यायचं असेल किंवा तुम्हाला जर पाहायचं जरी असेल, म्हणजे खरेदी वगैरे करायचं असेल नंतर, तर तुम्ही जाऊन भेट देऊ शकता नक्कीच.
मस्त वाटतं ना?
आणि या फेस्टिवलचा एक हेतू म्हणजे काय माहिती आहे, लोकल व्यावसायिक आहेत किंवा छोटे व्यावसायिक आहेत ना, त्यांच्यासाठी खास करणं होता. परत जसं की मी बोललो आहे सुरुवातीलाच, नवीन नवीन कलाकार आहेत त्यांनासुद्धा एक संधी. तर मस्त आयोजन होतं एकदम.
डिझायनिंग, अशी डिझाईन.
हे बघा, हां, हे बघा, असे डिझाईन.
आणि अशा डिझाईनमध्ये ती शिवण देतली वाटतं.
येस.
हां, त्यांच्याकडे जायचं, कारण हे असं आपण आणून असं बाहेर टेलरांकडनं शिवण घेऊ तर शक्य आहे ना, जर ते तेच शिवण देतात, मग त्यांच्याकडेच जायचं शिवा. हे बघा, असे वेगवेगळ्या डिझाईनचे, फॅशनचे ब्लाऊज पीस आहेत त्यांचे.
मी टी शर्ट घातलंय आणि हे बघा, मी असा टी शर्ट कधी घालू नये, म्हणजे ओव्हर साईज असा आणि माझी तब्येत जरा बघितलं तर कशी आहे, तर अशा प्रकारे हा. हे बघा, मेड इन कोकण, मस्त हा. माझ्यापेक्षा तब्येत कोणची असतात आणि जेका ड्रॉप शोल्डरची वगैरे आवड असतात तर नक्कीच मागू शकतो काही असं बरं वाटतं.
त्यांच्याकडे अजून साईज असतले.
हो, अजून साईज असते, आपली तब्येतच अशी आहे त्याच्यामुळे.
Body builder.
बघू शकता मंडळी तुम्ही, छापून असं म्हणजे प्रिंट करून भेटतं आपण जे सांगणार ते. बघू शकता बघा, बॅक प्रिंट पाहिजे तर आपण सांगू शकतो, पण हे फ्रंट प्रिंटचं आता.
येस. आणि बाहेर ना पाऊस असतो जोरदार पडताना, जे जर पाऊस दाखव.
चला म्हणजे हे बघा, एकदम जोरदार पाऊस बघा, खतरनाक एकदम. आम्हाला पण इकडे पाऊस भेटला नाही तर अजून आपण तिथेच असलो असतो म्हणजे.
आई काहीतरी सांगता तुमका.
आणि सांगते म्हणजे काय, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयोजकांचे आभार घेते. तर आज पहिल्यांदाच मी स्टेजवर जाऊन माईक हातात घेऊन बोलले, नाही तर आतापर्यंत कधी माईक हातात घेऊन बोलाक नव्हतंय. तर याच्यासाठी त्यांचे धन्य आभार आधी, कारण त्यांनी ती एक संधी दिल्यानी आपल्या बोलाची. आणि मस्त वाटलं थंय जाऊन. पाऊस जरी असला तरी वातावरण मस्त होता. फक्त काय झालं, स्टॉल आटकूचे लागले इतक्याच. आणि सगळ्यांचेच मनापासून आभार.
आणि म्हणजे एवढा पण जोरात पाऊस नव्हता, पण तिकडे पाऊस होता, मग सगळं ते स्टॉल सगळं बाजूला करावं लागलं.
आणि जय काहीतरी खाणार असतो, <laughs> मिस झाला.
हा मंडळी, जय काहीतरी नवीन वेगळा ट्राय करणार असतो.
काल आंब्याक होतो, मोये मोये करी होतो, आज काय झालं?
मोये मोये.
आज मोये मोये कोणचा आला?
तिघांसोबत, तिघांसोबत.
आपण उद्या जाऊया.
जरा म्हणते उद्या जाऊया.
उद्या होऊया. तर आता काय नाही, आता करतो मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.